नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांना पीक विमा परतावा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या पिकाला व कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती येत्या आठ दिवसात जमा करण्यात येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पीक विमा न मिळालेल्या आंबा काजू बागायतदारांना येत्या आठ दिवसात परतावा मिळेल असे आश्वासन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी कृषी अधीक्षकांशी चर्चा केल्यानंतर शिवसेना पदाधिकाऱ्यांना हे दिले आहे. तर जिल्ह्यातील पाच मंडळातील शेतकरी अद्याप आंबा काजू पीक विमा परताव्यापासून वंचित आहे. तर त्यामुळे आता या शेतकऱ्यांना पीक विमा परतावा द्यावा, अन्यथा एकोणतीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असे इशारा शिवसेनेकडून देण्यात आला आहे. तर त्या अनुषंगाने मंगळवारी दिनांक एकवीस जानेवारी रोजी माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपकरण, माजी आमदार राजन तेलीस, संदेश पारकर असे अनेक अनेक जण या जिल्हाधिकाऱ्यांची ही भेट घेतली होती. तर मित्रांनो, यामध्ये या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांशी चर्चा केली असता कृषी अधिकाऱ्यांनी एक येत्या आठ दिवसात हा परतावा देणार असल्याचे स्पष्ट हे केले आहे. तर मित्रांनो, यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी येत्या आठ दिवसात परतावा मिळाल्याचे आश्वासन हे दिले आहे. तर त्यामुळे शिवसेनेकडून होणारे आंदोलन हे आता स्थगित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आंबा व तसेच इतर काजू अशा फळपिकांचा विमा हा शेतकऱ्यांच्या येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.